झिलेला काय आलं आपल्याला? बघा कसला आहे बघा, काम पच्चीस वाला आहे. हो बघा कसला आहे, बघला काय असा. चल ये चल ये चल. हे बघा दोन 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 दोन. तर मंडळी खूप दिवसानंतर आलो झिल्याना. हे बघा आपली डेस्टिनेशन आजची करपावर आलोत. टाकले तर त्या झिल्या लकी घास बांधते. आता प्या बांधायचे आहेत, तर बघू बांधून भेटू तुम्हाला. मंडळी आपण पहिला झोला घेताव. बघा चिंबोरी येताना काय आपल्याला लकी झिलीची कर फोकस कर आला तर पहिलीच झिले आहे. आले बघा बारकी रशी सुटली. वान आहे त्याच्यामुळे वरी फिरते. नाही नाही दुसरी झिली खाली गेली. मंडळी व्हिडिओ काढताना लकी उशी झाली बंद, दिली उपटाना. बघा खरपे आलाय, दाखवलं की तो त्या झिलीला आला, ती झिलीला खरपे आला. तो व्हिडिओ काढत होता, ती व्हिडिओ झाली बंद. एक मिस झाला दाखवाचा. कर बंद. पुरा हा असं वाटतंय. हा का बारका आहे, बरं आहे बांधार काय. हे बघा जाल टाकलंय कोणी, शिपरीचे गोले आलेत.
One hour later.
तर मंडळी दोन झोलं घेतले तिथं, आता आलून कोशीन. बघा लकी उपटे दिली काही येते काय.
बघा कशी दोन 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 बघा चिंबोरी. लकी भाई, काम होईल काय आपला आज?
शंभर टक्के.
शंभर टक्के ना? लकी भाई बोलाय काम होईल, बघू. ही बघा चिंबोरी बघा कसे धावतान. तर दाखवतो तुम्हाला बघू उगवताना. मागची गेली, खाली गेली, आता यान बघू काय आहे. आहे बघा चिंबोरी येतात. काम आपला आज पच्चीस आहे. व्हिडिओमध्ये चालू राहा, लास्टपर्यंत बघा व्हिडिओ, मज्जा येते तशी चिंबोरी पकडायला. योग्य एक ते चिंबोरी बघा, फक्त चिंबोरी बघा आज. हे चल डांग्या, काय नाही डांग्याचा नांग्याला आला आला आला. साईज बारके बांधारके आहे. ये डांगे ये डांगे नाही पण नांगे येतात. येईल आली आता, आता पाणी भरल्यावर बघू चिंबोरी किती गावतात आपल्याला. काय नाही, आला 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 आला, काय नाही आला.
A few moments later.
तर मंडळी दोन झोले घेतलेत जिल्ह्यांचे करपाव. एका चिंबुरी दोन जिल्ह्यांची. हा आका भरलाय आपला. करप्याचा एक शिंगरा घालला त्याने. लकी जिल्ह्याला काय आला आपल्या ना बघा कसला आहे बघा, काम पच्चीस वाला आहे.
पोचा.
इकडे दे असा चावाला बघते तो कसला आहे बघा. आता करप्याचा यो आहे त्याला सगळा. हे बघा कसा आहे माल, कसा आहे एकदम कडकवाला. हा पण माल बघा, काम पच्चीस वाला. तर अदेप झोले झोलं घेतलं नाही देप, अदेप जावाचं आहे. आता कोशीन टाकल्यान, कोशीनशी आता जाऊ बालावं, त्या साईडला बालावर जाऊ, बघू किती चिंबोरी गावतात ते. तसा झोला बघायला बघू काय आहे. पहिल्यात तर काही नाही आला, तर ज्यात तुम्हाला चिंबोरा येईल तो दाखवतो मी, कंटिन्यू बघत राहा. हा बघा एक लागोपाठ दोन. ह्यो बघा कसला हाय, बघला काय असा कसला आहे बघा ढांग्या. कर ये चल ये चल ये चल ये चल. हे बघा दोन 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 असा कारलाय घालता बघा चिंबोरांचा पण ताणून. दुसरी बघू काय नाही कर चालू. आला बघा आला बघा आला बघा. तर मंडळी ज्वाला घेतलाय, वीस एक चिंबोरे आलेत, तवरे काय दाखवायला भेटले नाही, बहुतेक दाखवले व्हिडिओमध्ये. आता हे सगळे बांधू, हे दोन बांधले इथं, ते आजे खलते येत बसले चिंबोरे.
आता दाखवतो बांधतो ना किती येते. तर मंडळी चिंबोरी बांधलीन, ही बघा किती येत. हा डबरा भरलाय आपला एकेच झोल्यात. ही इकडे चार आहेत, त्याच्या खालती एक गेलाय. ही आक्यात वेगळी. आता बघू ही बांधलीन. आता चौथा झोला घेत जाऊ, बघू त्याला किती गावतात, दाखवतो तुम्हाला. हा याच्यापूर आपला कोपट्याचा ब्रिज. चला दाखवतो नंतर किती भेटतात ते. मंडळी मी आता आलोय घरी, व्हिडिओ काही करायला भेटली नाही तिथं. हे बघा आजची चिंबोरी आपली, असं काम केलंय पच्चीस, टोपली भरली, ही टोपली भरून येत. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.